नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा दुसा किंग सुंदर आज सासुर्वे येथे पार पडणाऱ्या एक आदत एक बैल एक दुसा एक बैल या मैदानामध्ये आला आहे. तर मित्रांनो, आजच्या सासुर्वे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरचा पायरा हा समाजसेवक संतोष टोडकर यांच्या रणवीरसोबत आहे. मित्रांनो, सासुर्वे मैदानामध्ये दुसरा गट क्रमांक सातमध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरमध्ये व कर्नाटक केसरी लक्षा यांच्यामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरचा व संतोष टोडकर यांच्या रणवीरचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे सुंदरची व रणवीरची गाडी गटाला पाहिली आहे ते पाहता नक्कीच सीमेला देखील सुंदर व रणवीरची गाडी खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.